गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ते त्याला निमित्त म्हणतात. वाघ दोन पावलं मागे सरतो त्याला अवलोकन म्हणतात. आणि ज्यांच्या शिकवणीवरून विद्यार्थी घडतात त्यांना आदर्श शिक्षक म्हणतात, आदर्श शिक्षक म्हणतात, आदर्श शिक्षक म्हणतात. आदरणीय शिक्षक प्रशिक्षण वर्गाच्या निमित्तानं उपस्थित संपूर्ण गुरुजन वर्ग आणि तुम्हा सर्व गुरुजनांच्या विचारांची छाप पडलेली मी कुमारी सानू सौ सिंधू भाऊरावजी घोनमोडे, जवाहर नवोदय विद्यालय पाचगाव भंडारा इथे इयत्ता 9व्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी असून मी माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करते. सर, मी माझे अहोभाग्य समजते की या जिल्हास्तरीय शिक्षक प्रशिक्षण व्यासपीठावर माझ्यासारख्या चिमुकलीला आवर्जून बोलावून माझे मार्गदर्शक शिक्षक आदरणीय प्राध्यापक युवराजजी खोब्रागडे सर, समाजसेवक आणि त्यांच्या कार्यातून अनेक पुरस्कार प्राप्त, यांच्या विचारांची छाप माझ्यावर पडली आणि त्यांनी या बौद्धिक विचार मंचावर मला बोलावून संपूर्ण गुरुजनांच्या चरणावर नतमस्तक होऊन मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. इथे रक्षिली मानवता, इथे रक्षिली मानवता थोर सुपुत्रांनी, इथे निर्मियला नवा धर्म तो अखंड यत्नांनी. तरीही मी आज म्हणते की महापुरुषांचे करायचे काय? होय होय, आज महापुरुषांचे करायचे काय हा धास्तावलेला प्रश्न आजही समाजापुढे उभाच आहे. होय, आणि त्याला कारणही तसेच आहे. आज देशात राजकीय, सामाजिक, कौटुंबिक अशा वेगवेगळ्या संस्था व संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि त्यातूनच गढूळ राजकारणाला सुरुवात झाली आणि यातून संविधान धोक्यात चाललाय. अयोध्येतील तणाव, गोधरा हत्याकांड, राज्यघटनेला डावलून MPSC व UPSC घोळ, विद्यार्थ्यांची आरक्षणावरून चेंगराचेंगरी आणि मग ज्या महापुरुषांनी समाजापुढे आदर्श दृष्टिकोन ठेवला, आज त्या महापुरुषांचे करायचे काय? महापुरुषांच्या समान समतेचे लचके तोडून वैयक्तिक आकसापोटी सकले पाळले गेले. गुरुजींनी दिलेल्या धड्यांचे धिंडवडे काढले गेले. अनेक अधिकारी व पदाधिकारी होऊन भ्रष्टाचाराने माखले गेले. अरे हरामखोर लेकरांनो, हेच का ते धडे, हेच का ते धडे जे गुरुजींनी तुम्हाला वर्गात दिले? कारण कलेनीच माणसाची ओळख. तुम्ही आहात राव की रंक, यातची आहे शहाणपण श्रीमंत.
आणि म्हणूनच गुरुजींनी ऐसे द्यावे धडे, गुरुजींनी ऐसे द्यावे धडे, आपुला आदर्श ठेवणी पुढे, पाठशाळा असावी सुंदर, जेथे मुले मुली होती साक्षर, काम करावयासी तत्पर, शिकती जेथे प्रत्यक्ष. परंतु आजची परिस्थिती काय आहे? तर मुले शिकविण्या ठेवला मास्तर, त्यांनीच केला दुर्व्यवहार. आज ही अवस्था आपल्याला प्रत्येक शाळांमध्ये पाहायला मिळते. गुरुजन हो, मुलं मुलं म्हणजे देवाघरची फुलं. ती पवित्र आहेत, ती पवित्रच राहिली पाहिजे. त्यांना पक्ष, पंथ, गरिबी, श्रीमंती आणि अनीतीचा वारा लागू देता कामा नये. आणि म्हणूनच ग्रामोन्नतीचा पाया शिक्षण, ग्रामोन्नतीचा पाया शिक्षण, उद्याचे राष्ट्र आजचे संतान, त्यासाठी आदर्श पाहिजे गुरुजन, राष्ट्र निर्माते. संपूर्ण गुरुजनांना मला सांगावेसे वाटते की आर्थिक दृष्ट्या सुखी असलेला माणूस म्हणजेच, आर्थिक दृष्ट्या सुखी असलेला माणूस म्हणजेच काही परिपूर्ण माणूस नव्हे, तर त्यासाठी पाहिजे सौंदर्य आणि आनंद, प्रेम आणि श्रद्धा यांनी युक्त असा मानवाचा आत्मा असेल तरच त्याच्या हातून मानव सेवा घडू शकेल. माफ करा गुरुजन, माझी लायकी नसतानाही बोलते, परंतु अशा प्रकारचा दूरदृष्टिकोन तुम्हा प्रत्येक गुरुजनात असला पाहिजे. प्रतिभा, प्रामाणिकपणा आणि निस्वार्थ भावना यांची वाढ म्हणजे संस्कृतीचा विकास होय. परंतु मला सुद्धा सांगताना लाज वाटते, हाय हाय परमेश्वरा, अहो मला सुद्धा सांगताना लाज वाटते की कित्येक प्रायव्हेट शिक्षण संस्थांनी काही शिक्षकांनी शिक्षणाचा खेळ खंडोबा केला. अहो एकेकाळात विद्या ज्ञानाचे पवित्र कार्य करणाऱ्या सरस्वतीच्या पुत्रांना आज लक्ष्मीचं ग्रहण लागलंय. कारण ट्युशन क्लासेसच्या नावावर विद्येचा विपर्यास केला, मी तारक विद्यार्थी मालक झाला आणि थेट त्याचा घास झाला. परंतु गुरुजनांनो, कोरोनासारखे महाभयंकर प्रलयकारी जागतिक संकट असताना आम्हा विद्यार्थ्यांची हयगय होऊ नये म्हणून माझ्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय मुबारकजी सय्यद सर, माझे पाचव्या वर्गाचे वर्ग शिक्षक आदरणीय सतीशजी चिंधालोरे सर, माझ्या सुरुवातीच्या शिक्षिका आदरणीय अश्विनीजी कांबळे मॅडम, माझे मार्गदर्शक शिक्षक आदरणीय अजिंक्यजी भांडारकर सर, प्राध्यापक, समर्थ महाविद्यालय लाखनी, तसेच माझे मार्गदर्शक शिक्षक, स्वतः प्राध्यापक असतानाही समाजसेवेसाठी स्वतःला झोकून दिलेले आदरणीय प्राध्यापक युवराजजी खोब्रागडे सर. तसेच मला आवर्जून सांगावं असं वाटते मित्रांनो, की ज्यांनी मला या मंचावर माईक धरून बोलण्याचे धाडस किंवा उर्मी ज्यांनी मला प्रदान केली, असे माझे प्रथम दैवत, आद्य गुरु तथा मुख्य मार्गदर्शक माझे आई वडील, या संपूर्ण व्यक्तींच्या चरणावर नतमस्तक होते. मी पुनश्च एकदा आपल्या वाणीला सुरुवात करते. तर चला तर मग ऐका गुरुजनांनो. शिष्यांचे दुःख माझ्या सरांनी जाणलं, शिष्यांचे दुःख माझ्या सरांनी जाणलं, सर्वांना एकोप्याने राहायला सांगलं. शिकून सवरून मोठा झाल्यावर, देशी विदेशी तू गेल्यावर, कर गरिबाची सेवा. सरांची छाया आम्हावरी माया, गुरुजनांची छाया आम्हावरी माया, अहो येईल फळाला. सर गेल्यावर सुद्धा आम्ही जागू त्या वचनाला, आम्ही जागू त्या वचनाला, आम्ही जागू त्या वचनाला. आणि असेच सेवाभावी कार्य आदरणीय संपूर्ण गुरुजनांनी केले. आणि मी आज या व्यासपीठावर कुमारी सानू सौ सिंधू भाऊरावजी घोनमोडे शपथ घेते की माझ्या संपूर्ण गुरुजनांनी दिलेल्या शब्दाच्या वचनाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. मी तुम्हा संपूर्ण गुरुजनांचे लोटांगण घालून आभार मानते की तुम्ही सर्वांनी माझे मनोगत ऐकून घेतले आणि चुकीला माफी नसावी तर मला तशी सूचना द्यावी. आणि एवढे बोलून मी संपूर्ण गुरुजनांच्या आणि माझ्या आई वडिलांच्या चरणावर नतमस्तक होते. मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.